नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तर आता जसं आपल्याला माहिती आहे, मार्गशीर्षचा महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विष्णू भगवान आणि आई लक्ष्मीची सेवा करत असतो, जेणेकरून की आपल्या आयुष्यामध्ये धनाची कधी कमतरता भासू नये आणि आई लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहो नेहमी. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई लक्ष्मीची आपण पूजा करत असतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, दर गुरुवारी आपण पूजा करत असतो. तर असे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून जे तुम्ही दर गुरुवारी या विशेष ह्याच्यामध्ये तुम्ही त्या उपाय करा. शक्य झालं तुम्हाला हे सगळं पूर्ण महिनाभर हा उपाय करा आणि जर नाही जर शक्य झालं तर कमीत कमी मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार आणि शुक्रवार या दोन वार तर नक्कीच करा. तर जाणून घेऊया कोणते उपाय आहेत. उपाय आपल्याला काय करायचे आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आणि शुक्रवारी आपल्याला जे आपल्याकडे तांब्याचं कळश असतो त्या कळशामध्ये आपल्याला पंचामृत भरायचं आहे. पंचामृत म्हणजे त्याच्यामध्ये दूध, दही, साखर, मध आणि तूप, गाईचं तूप, हे पाच मिळून पंचामृत म्हणलं जातं. तर ते पाच मिक्स करून आपल्याला पंचामृत तयार करायचं आहे आणि त्यानंतर तो जो पंचामृत आहे तो पिंपळाच्या झाडामध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला त्याचा अभिषेक करायचा आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा, ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचा त्यामध्ये वास असतो पिंपळाच्या झाडामध्ये. म्हणून आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जे जेव्हा शक्य झालं त्यावेळेला तुम्हाला पंचामृतना अभिषेक घालायचा आहे. गुरुवार आणि शुक्रवार हा पहिला आहे. आणि त्यानंतर दुसरा आपल्याला पॉईंट, दुसरा उपाय आपला आहे की आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तसं तुळशीची पूजा वर्षभर केलेलं खूप चांगलं असतं धनप्राप्तीसाठी, कारण तुळशी ही आई लक्ष्मीचा स्वरूप आहे एक. त्यामुळे तुळशीची पूजा करणे अजिबात विसरू नका. रोज तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी, जर कोणी तुम्हाला वेळ भेटत नाही तर कमीत कमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर हा उपाय करा, तुम्ही सेवा करा. तर तुळशीसमोर तुम्हाला तुळशीला अर्घ वगैरे देऊन हळदी कुंकू वाहून, फुल अक्षता वाहून, त्यानंतर एक तुपाचा, जे गाईचं तूप आहे त्याचा दिवा आपल्याला लावायचा आहे. अगरबत्ती फुल वगैरे आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, तुळशीची पूजा. आणि हाच संध्याकाळी सुद्धा तुळशीसमोर आपल्याला दिवा अगरबत्ती लावायचा आहे आणि तोही तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला आपल्या घा घरात दारात पण, म्हणजे दारासमोर तुळशीची तुळशीची पण आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यासोबतच दारावरती आपल्याला तुपाचा जे दिवा आहे ते आपल्याला लावायचा आहे आणि अगरबत्तीने पूर्ण दाराची पूजा आपल्याला करून घ्यायचं आहे सकाळ संध्याकाळ. त्यानंतर आपल्याकडे सात तांब्याचे शिक्के, मग त्यामध्ये तुम्ही दहाचा कॉईन घेऊ शकता. दहाचा दहाचा आजकाल जे कॉईन निघाला आहे त्यामध्ये सुद्धा तांबा ॲड असलेलं असतो, त्याच्यामध्ये तांबा असतो साईडनी. तर दहाच्या कॉईनमध्ये तुम्ही काय करू शकता की सात कॉईन घ्या, दहा दहा रुपयाचे. आणि त्यानंतर तुम्हाला ते काय करायचं आहे की गंगाजलनी तुम्ही त्याला शुद्ध करून घ्या आणि त्यानंतर ते कॉईन जे आहे एक लाल कपड्यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला जे चंदन पावडर असतं त्याने आपल्याला श्रीम म्हणून असं लिहायचं. श्रीम, श्रीम म्हणजे काय असतो? श्रीम हा आई लक्ष्मीचा बीज मंत्र असतो. जसं श्री गणेशा आपण म्हणतो श्री आणि त्यावर एक बिंदू श्रीम हा शब्द प्रत्येक असं जे आपले कॉईन्स असतात, जे सिक्के असतात दहा दहा रुपयाची, कारण त्याच्यामध्ये तांबा ॲड असतो. कारण तुम्ही जर एक रुपयाचं असणार घेणार आहे तर ते पूर्ण स्टीलचं असतं. तर त्यावरती श्रीम असं आपल्याला लिहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते लिहून घेतल्यानंतर आपल्याला आई लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. आणि आई लक्ष्मीचं तुम्ही जर ओम श्री महालक्ष्मी नमः याचा एकशे आठ माळ एकशे आठ वेळा जाप करा एक माळ. आणि किंवा जे कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र आहे. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ह्याचाही एक माळ. किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे, याचा एक माळ जप अशी सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर लक्ष्मी चालिसा हा सुद्धा पाठ तुम्ही वाचू शकता. लक विष्णू सहस्त्रनाम हा सुद्धा तुम्ही त्यावरती सेवा करणार. श्री सुक्त याचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. म्हणजे जितकी जास्त तुम्ही त्यावरती त्या कॉइन्सवरती पूजा करून तुम्ही त्याला अगरबत्ती धूप दीप ओवाळायचं आहे आपल्याला, श्रीम म्हणून लिहायचं आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती फुलं वगैरे टाकून आपल्याला ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर ही सेवा तुम्ही करा. जितकी जास्त तुम्ही त्यावरती सेवा करणार आहे तितकं जास्त तो काम करणार आहे, कारण त्यामध्ये तेवढं पॉवर येणार आहे, एनर्जाईज होणार आहे ते. आणि नंतर या ज्या सिक्के आहेत यावरती जेवढं मी सांगितले लक्ष्मी लक्ष्मी चालिसा, लक्ष्मी स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः या सगळ्या मंत्राचा, श्री सुक्त या सगळ्या मंत्राचा जेवढं झालं तुम्हाला तेवढं तुम्ही सेवा करा. आणि त्यानंतर हे सिक्के हे जे कॉईन्स आहे संध्याकाळच्या वेळेला जेव्हा पूजा झाली, दिवा आपण अगरबत्ती दिवा वगैरे करत असतो त्या वेळेला आपल्याला हा तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. जेणेकरून बी बरकत होतो, पैशाचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होत असतात आणि आपल्या घरामध्ये आई लक्ष्मीचा सदैव वास असतो. आणि त्यानंतर आपल्याला चौथा एक उपाय असं करायचा आहे की आपली घरची जी तिजोरी आहे, कारण आपलं घरचा मुख्य दरवाजा आपलं जिकडून सगळ्या प्रकारचे सकारात्मक नकारात्मक दैविक शक्ती आतमध्ये प्रवेश करत असतात, तर घरचा मुख्य दरवाजा आणि त्यानंतर जे किचन आहे, किचन जिकडे आपण जेवण करतो, कारण अन्न हा पूर्ण ब्रह्म असतो. आपण जे काही जेवणार आहे, जे काही विचारधाराने आपण जे जेवणार आहे तो पोटामध्ये जाऊन पॉयझनही होतो आणि अमृतही होतो. त्यामुळे किचनमध्ये आणि घरचा जे मेन दरवाजा आहे त्या मेन दारावरती आणि आपलं जे तिजोरी आहे, जे कपाट आहे, कपाटाची जी तिजोरी आहे जिकडे आपण आपले धन, ज्वेलरी, पैसा जे काही आहे आपले दागिने वगैरे ते आपण ठेवत असतो, तर तिकडे या तीन ठिकाणी आपल्याला हळद, कुंकू आणि केसर असं मिक्स करून स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक म्हणजे हा पण धन आकर्षित करत असतो. तर याने आपल्याला व्यवस्थितपैकी सुंदर अशी स्वास्तिक काढून घ्यायची आहे. हा पण एक खूप चांगला आणि इफेक्टिव्ह उपाय आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये या सगळ्या उपाय करा तुम्ही. आणि त्यानंतर श्रीसूक्त आहे तो नक्की करा. श्रीसूक्तमध्ये खूप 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 पॉवर आहे, कारण श्रीसूक्त म्हणजे आईची स्तुती करत असतो आपण, महालक्ष्मी अष्टकसुद्धा म्हणत असतो या दिवशी. आणि श्रीसूक्त हा कंपल्सरी तुम्ही करा. नाही काही शक्य झालं तर सोळा वेळा श्रीसूक्त श्रीयंत्रावरती तुम्ही करा, खूप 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 चांगलं ठरणार आहे. संध्याकाळच्या वेळी महालक्ष्मी अष्टक म्हणा, घरामध्ये कनकधारा स्तोत्र तुम्ही लावू शकता, आई लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टक आहे तो तुम्ही लावू शकता. आणि श्रीसूक्तचा सोळा वेळा कुंकुमार्चन करून बघा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकतर आई लक्ष्मीची तुम्ही कधीही सेवा करा, ही चांगलीच आहे, पण त्यातही त्यात तुम्ही जर मा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करणार ते त्याचा एक वेगळा अनुभव तुम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर या सर्व उपाय जे आहे ते नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून या. श्री स्वामी समर्थ. कसं वाटलं काय नाही उपाय मला नक्की सांगा, नक्की ट्राय करा, कारण सुवर्ण काळ असा आलेला आहे मार्गशीर्ष महिना म्हणजे सोन्याहून पिवळं असं काळ आहे. तसं मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हे करू शकता, पण मार्गशीर्ष महिना ज्यामध्ये खरंच सगळेजण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई लक्ष्मीचा गुरुवार, कारण हा एक आई लक्ष्मीला असं वरदानच दिलेलं आहे की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो कोणी आई लक्ष्मीची गुरुवारी पूजा करणार आहे त्यांना आई लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद मिळणार आहे. आणि त्यात अशा सुवर्ण काळामध्ये तुम्ही जर या सेवाही केला आणि मार्गशीर्षची पूजा तर आपण करतच असतो, त्यांची पोथी तर वाचतच असतो, त्या व्यतिरिक्त तर तुम्ही ह्या सेवा बी जर तुम्ही गुरुवारी केला, शुक्रवारी केला तर आई लक्ष्मीचा जे आशीर्वाद आहे अजून जास्त पटीने तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की करा या सेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.